सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बनकर यांना गावागावात मिळतोय मतदारांचा वाढता पाठिंबा. तर महायुतीचे उमेदवार अब्दुल सत्तारांची आता वाढली धाकधूक, आता अब्दुल सत्तारांचा पराभव निश्चित. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ज्ञानपंख 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे सिल्लोड तालुका प्रतिनिधी संजय दांडगे यांच्याकडून. सिल्लोड सोयगाव विधानसभेचे सार्वत्रिक निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बनकर व महायुतीचे उमेदवार अब्दुल सत्तार व वेगवेगळ्या उमेदवारांच्या प्रचाराने व एकमेकांच्या आरोप प्रत्यारोपाने गेल्या 6 दिवसापासून मतदारसंघात जोर धरला असून महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बनकर यांच्या हायटेक प्रचाराने महायुतीचे उमेदवार अब्दुल सत्तार यांची यावेळी चांगलीच धाकधूक वाढल्याची आणि मोठी दमछाक झाल्याची दिसत आहे. गेल्या 15 वर्षापासून मतदारसंघावर निर्विवाद वर्चस्व निर्माण करणारे महायुतीचे उमेदवार अब्दुल सत्तार या 2024च्या निवडणुकीत मात्र सैरभैर झाल्याचे पाहायला मिळत आहे. निवडणुकीपूर्वी अब्दुल सत्तार यांचा एवढा अहंकार वाढला होता की ते त्यांच्या अनेक भाषणातून विरोधकांवर टीका करत असेही म्हणत होते की मला कुत्रा जरी निशाणी दिली तरी मी निवडून येऊ शकतो, अशा प्रकारची भाषा ते त्यांच्या अनेक भाषणातून वापरत होते. राज्यामध्ये अब्दुल सत्तार यांच्या विरोधामध्ये महायुतीमध्ये सुद्धा संतापाची लाट पसरलेली असून फक्त अब्दुल सत्तारांच्या पराभवाची ती वाट पाहत आहे. काल परवा एका चॅनलला मुलाखत देताना ते म्हणाले की माझ्या राज्यात मुख्यमंत्री बदलण्याची देखील ताकद आहे, तुम्ही कोण आहे चिल्लर, अशा पद्धतीचे घाणाघात करून एक प्रकारे त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेला सुद्धा घरचा आहेर दिला आहे. आणि त्याचबरोबर अब्दुल सत्तार प्रसारमाध्यमांशी पुढे बोलताना असं म्हणाले की माझ्या विरोधात सध्या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघात विरोधकांनी जात पाहून वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करणे सुरू केले, परंतु मी अशा चिल्लर लोकांना मोजत नाही, अशी सातत्याने अहंकाराची भाषा वापरून ती मतदारसंघात सामाजिक वातावरण दूषित करण्याचे प्रयत्न करत आहे. सिल्लोड विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे कोण असेल उमेदवार ही जेव्हा चर्चा होत होती तेव्हा मात्र अब्दुल सत्तारांच्या गोटात आनंद व्यक्त केला जात होता, कारण मी सांगेल तोच उमेदवार महाविकास आघाडी देईल असा त्यांचा भ्रम होता. परंतु अब्दुल सत्तारांचा पूर्णतः भ्रमनिरास झाल्याने प्रचार सभेमध्ये काही उलटसुलट स्टेटमेंट ते करत आहे. सध्या सिल्लोड सोयगाव या विधानसभा मतदारसंघात 15 वर्षानंतर प्रथमच परिवर्तनाचे वारे वाहत असून प्रत्येकाच्या मुखात, प्रत्येक मतदारसंघाच्या मुखात मशाल व आता बदल हवा आहे, पण तो बदल होणारच आहे असेच बोलत आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बनकर यांना मतदारसंघात मोठा पाठिंबा मिळत असून यांना मतदारसंघात मोठा पाठिंबा मिळत असून प्रत्येक गावात त्यांचा महिला भगिनी विजय उमेदवार म्हणूनच औक्षण करत आहे. एकंदरीत प्रत्येक गावात सुरेश बनकर यांना मोठा पाठिंबा मिळत असल्यामुळे त्यांचा मोठा सुद्धा उत्साह पाहायला मिळत आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत राहा ज्ञानपंख 24 NEWS.